बँकेच्या मनमानीला सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्थाची चपराक, कर्ज वसुलीकरता गोठवलेलं खातं खुलं करण्याचा आदेश. लेंगरेवाडी येथील कर्जदार कर्मचारी शिवाजी लेंगरे यांचं भांडूप सहकारी पतसंस्था मर्यादित मुंबई या बँकेने कर्ज प्रकरणातील कर्जाकरता त्यांचं पगार खातं गोठवलेलं होतं. लेंगरे यांचं पगार खातंच गोठवल्याने त्यांच्या दैनंदिन जीवनावश्यक गरजा पूर्ण करणं कठीण झालं होतं. याबाबत त्यांनी बँकेकडे अनेक वेळा विनंती केली, मात्र त्यांचं कोणतंही कायदेशीर म्हणणं ऐकून घेतलं नाही. कायदा धाब्यावर ठेवून मनमानी करण्यात आली होती. याबाबत लेंगरे यांनी सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ॲडव्होकेट गणेश जुगदर यांच्यामार्फत दावा दाखल केला होता. सदर अर्जावरती सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे येथे दोन्ही बाजूचं मत ऐकून घेऊन अपर निबंधक सहकारी संस्था यांनी तक्रारदार यांच्या बाजूने निकाल देत कर्जदार यांचं गोठवलेलं खातं सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ व नियम एकोणीसशे एकसष्टमधील तरतुदीनुसार तात्काळ खुलं करावं असा आदेश दिला आहे. या प्रकरणामध्ये तक्रारदार यांची बाजू मांडणारे ॲडव्होकेट गणेश जुगदर यांच्याशी आम्ही संपर्क केला तेव्हा त्यांनी सांगितलं की बँका, पतसंस्था ह्या कर्जदारांना कर्ज वसुलीसाठी बेकायदेशीरपणे त्रास देतात, त्यांना ठरवून दिलेले नियम पाळत नाहीत. त्यामुळे सामान्य कर्जदार यांना मोठा त्रास व नुकसान सहन करावे लागते. अनेक वेळा कर्ज वसुलीच्या तगाद्याने कर्जदार आपली जीवनयात्रा संपवतात. पीडित यांना जर बँका, पतसंस्था जाणीवपूर्वक त्रास देत असतील व वरिष्ठांकडे दाद मागता येते व न्यायही मिळतो. कोणीही कर्जदार यांनी बँका किंवा पतसंस्था, फायनान्स कंपनी यांच्या मनमानीला घाबरू नये. कायदेशीर मार्गदर्शन व मदतीसाठी केव्हाही आम आमच्याशी संपर्क करावा. आम्ही पीडित व्यक्तीला मदत करू.